हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना की आम्ही इथे स्क्वॉट्स करतो.
three. जितना नीचे जा सकते हो उतना ही जाओ, वहाँ पे जाओगे तो भी चलेगा, ज़्यादा मत जाओ.
तर आज इथे सुमो स्क्वॉट्स करत आहे. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय ओपन करायचे आहेत.
Six,
तुम जेवढं तुमचं मॅट आहे तेवढं ओपन करा आणि तुम्हाला तुमचे पाय थोडे क्रॉस ठेवायचे आहेत आणि तुम्हाला सरळ खाली बसायचं आहे.
seven, eight, nine, ten, five, four, three, two, one.
जेवढं शक्य आहे सुरुवातीला तेवढं बसा. यामुळे ना फ्रेंड्स तुमचं जे, जे कितीही पोट सुटलेलं आहे किंवा तुमच्या थाईजवरती खूप फॅट आहे, तुमच्या हिप्सवरती फॅट आहे, तुमचं वजन कमी व्हायला मदत होते.
Relax. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
जेवढं जमतंय तेवढं करा. त्यानंतर इथे सूर्यनमस्कार होतात.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. Two, three, four,
Friends, तुम्हाला पण जर तुमचं वजन लवकरात लवकर कमी करायचं आहे, तुमच्या शरीरावरचा जो काही फॅट आहे तो कमी करायचा आहे, तर तुमच्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला सूर्यनमस्कार नक्की ॲड करायचे आहेत.
five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
कारण सूर्यनमस्कारमुळे ना संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. दररोज तुम्ही जर बारा किंवा जेवढे तुम्हाला जमतील तेवढे जरी तुम्ही सूर्यनमस्कार केले ना, जरी तुम्हाला समजा सुरुवातीला अगदीच जमत नाही आहे तर सुरुवातीला तुम्ही एक करा, दोन करा, असं हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे.
Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
त्यानंतर इथे सगळेजण सूर्यनमस्कार केल्यानंतर इथे सगळेजण मलासनमध्ये बसतात.
Relax. जैसे कल किया था वैसे करोगे.
थोडा वेळ तुम्हाला तुमचं वजन लवकरात लवकर कमी करायचं आहे तर नक्की सूर्यनमस्कार करा.
अंगूठे को पकड़ लो अपने. फाइव करेंगे. फाइव.
त्यानंतर इथे सगळेजण मलासनमध्ये बसलेले आहेत आणि त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज कंटिन्यू होतात.
ऊपर उठो. Half ही. वन, टू, थ्री, आराम से.
तुम्हाला तो व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
Four, five, six and relax.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Relax.